एक्सपोर्ट करायचा विचार करतायत, मग तुम्हाला माहिती आहे का MRP आणि SRP मध्ये काय फरक आहे? मॅक्सिमम रिटेल प्राइस जे एशियन कंट्रीजमध्ये म्हणजे भारतामध्ये जे चालतं, ह्याच्यात गव्हर्नमेंट त्या प्रोडक्टची प्राइस ठरवतं, प्राइस फ्लक्च्युएशन नसतं आणि प्राइस कंट्रोल्ड असते, जे तुमच्या आणि माझ्या म्हणजेच कन्झ्युमरच्या हितामध्ये असतं. पण जर तुम्ही USA आणि UK सारख्या काही कंट्रीजमध्ये जर बघितलं तर ह्यांच्याकडे चालते SRP system. म्हणजेच काय, ही प्राइस गव्हर्नमेंट कंट्रोल नसते. ह्याच्यासाठी जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते त्यांच्या प्रोडक्टची किंमत ठरवतात आणि त्यांच्यानुसार मार्केटमध्ये विकतात. ह्याच्यामुळे जेवढे फायदे आहेत ते SRPला तोटे पण आहे. एक छोटं उदाहरण द्यायचं तुम्हाला समजायचं असेल तर सांगतो. आज जे आपल्याला इंटरनेट 200-300 रुपयामध्ये भेटतंय भारतामध्ये, जे MRP आणि कंट्रोल्डमध्ये आहे, हे जर SRP system ह्या लोकांनी जर काढली तर काय होणार आहे? हे इंटरनेट हे लोक 800 आणि 1000 रुपयाला विकतील, तुम्ही आणि मी काहीच करू नाही शकत. हा ॲडव्हान्टेज मित्रांनो तुम्हाला एक्सपोर्टमध्ये आहे. जर तुम्ही USA सारख्या कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट करायचा विचार करताय तर तुमच्या प्रोडक्टला चांगली डिमांड तर आहेच, पण चांगला भाव देखील भेटणार आहे. मग कधी एक्सपोर्ट करताना जे पॅकेजिंग आणि लेबलिंग होतं त्याच्यावर नक्की विचार करा, MRP टाकायचं, SRP टाकायचं का प्राइजेस टाकायच्या नाही आहेत आणि कोणत्या देशात तुम्ही एक्सपोर्ट करताय.